लोहगाव येथील शेतशिवारात मुक्कामी थांबलेले चार मेंढपाळ कुटुंबावर दरोडा. 5/3/2025 रोजी मध्यरात्री दरोडेखोरांनी लाकडी दांडे, कुऱ्हाडीने सहा पुरुष व दोन महिलावर हल्ला केला. यात दोन जण गंभीर जखमी झाले असून सोने, चांदी, रोख रक्कम ओरबाडून हल्लेखोर पसार झाले आहे. या घटनेची माहिती मिळताच बिडकीन पोलीस व वरिष्ठ पोलीस अधिकारी पथकाने घटनास्थळी धाव घेत पाहणी केली. याबाबत सविस्तर माहिती अशी की बारामती तालुक्यातील मुढाळ गावातील चार मेंढपाळ कुटुंबे पैठण तालुक्यातील टाकळी पैठण येथून लोहगाव ते दिनापूर रोडवरील अजय दसपुते यांच्या गट नंबर 58 मधील शेतात 5/3/2025 वार बुधवार रोजी मेंढाच्या कळपासह थांबले होते. त्यांच्या अड्ड्यावर मध्यरात्री चोरट्याच्या टोळीने एका बाजूने तारकुंपण तोडून झोपलेल्या मेंढपाळावर अचानक लाकडी दांडे, कुऱ्हाडीने जोरदार असा हल्ला करत महिला व लहान मुलांच्या अंगावरील 5 ते 7 तोळे सोने, चांदीचे दागिने व रोख रक्कम ओरबाडून हल्लेखोर चोरटे पसार झाल्याची घटना गुरुवार रोजी उघडकीस आली. यात गुलाब टेगळे, अप्पासाहेब टेगळे, सोनबा हाके, सीताराम टेगळे, लक्ष्मीबाई टेगळे, लीलाबाई टेगळे हे हल्ल्यामध्ये जखमी झाले आहेत. तर हिरामण टेगळे, कांतीलाल टेगळे हे गंभीर जखमी झाले असून जखमींना छत्रपती संभाजीनगर येथे खाजगी दवाखान्यात दाखल करण्यात आले आहे. या घटनेची माहिती गुरुवार रोजी पहाटे गणेशी थापे यांनी बिडकीन पोलिसांना दिली. माहिती मिळताच बिडकीन पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश शेळके यांच्या पथकासह अप्पर पोलीस अधीक्षक अन्नपूर्णा सिंह, उपविभागीय पोलीस अधिकारी पूजा नांगरे, सहाय्यक पोलीस निरीक्षक जनाबाई सांगळे, स्थानिक गुन्हे शाखेचे सुनील खरात, संतोष पाटील, गोपाल पाटील, विठू डोके, संतोष डमाळ, संतोष तोडकर, सहाय्यक फौजदार सोमनाथ तांगडे यांच्या पथकाने घटनास्थळी पाहणी व पंचनामा करून हल्लेखोरांचा शोध घेण्यासाठी पथके रवाना केली. या घटनेमुळे शेतवस्तीवर राहणारे शेतकरी कुटुंबात आता भीतीचे वातावरण पसरले आहे. आपण पाहत आहात BJ star न्यूजसाठी वृत्तनिवेदक विजय शिवगजेसह आमचे स्थानिक प्रतिनिधी गौतम सोनवणे.